नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुमचं आधार कार्ड जे आहे ते बिना ओटीपीचं काढता येईल. म्हणजे जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर जरी लिंक नसला तरी पण तुम्हाला तुमचं जे आधार कार्ड आहे ते डाउनलोड करता येणार आहे. मित्रांनो, हे कसं करायचं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे आणि मी असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचं जे प्ले स्टोअर आहे ते काय करायचं, ओपन करून घ्यायचे. प्ले स्टोअर ओपन झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दोन ॲप घ्यायचे आहे. एक म्हणजे आधार फेस आर डी घ्यायची आपले. ही ॲप जी आहे ती काय करायची आपल्याला इन्स्टॉल करायची. ही ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर दुसरी ॲप घ्यायची आहे आधार बेटा म्हणून ॲप आलेली आहे एक नवीन. ही जी ॲप आहे ती ॲप आपल्याला काय करायची घ्यायची. आधार बेटा ही ॲप आल्यानंतर तिला काय करायचं ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर जी तुम्हाला परमिशन मागेल तिला काय करायचे अलाव करून द्यायचे. अलाव केल्यानंतर इथं बघा दिलेलं आहे डिस्कवर की फीचर, यावर क्लिक करायचे. त्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट पुन्हा नेक्स्ट करत जायचं आपल्याला. नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर इंटर आधार नंबर यावर क्लिक करायचे. त्यानंतर I am ready with my Aadhaar यावर क्लिक करायचे. आता तुम्हाला काय करायचंय, इथे तुमचा जो आधार नंबर आहे तुमचा तो आधार नंबर इथे काय करायचंय टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर कंटिन्यू या ऑप्शनवर काय करायचंय क्लिक करायचे. त्यानंतर हे टर्म कंडिशन जे आहे ते ऍक्सेप्ट करायचे आणि प्रोसीड यावर क्लिक करायचे. इथे आल्यानंतर तुम्हाला काय करायचंय प्रोसीड टू सिलेक्ट सिम यावर क्लिक करायचंय. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो सिम कार्ड आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर आर you sure यावर काय करायचंय येसवर क्लिक करायचंय. आता तुमचं जे सिम आहे ते व्हेरिफिकेशन होईल. तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो व्हेरिफिकेशन झाल्यानंतर कंटिन्यू विथ फेस ऑथेंटिकेशन यावर क्लिक करायचंय. आता इथे ऑटोमॅटिकली काय करायचं तुम्हाला फेस ऑथेंटिकेशन यावर क्लिक करायचंय. आता तुमचा जो चेहरा आहे त्याला काय करायचं समोर आणायचं आणि डोळे एकदा ब्लिंक करायचे. त्यानंतर तुमचं ते ऑथेंटिकेशन आहे ते सक्सेस होईल. इथं बघा get your Aadhaar ready option आलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय प्रोसीड यावर क्लिक करायचंय. आता तुम्हाला तुमचा इथे एक पासवर्ड जो आहे तो तयार करायचा आहे. पासवर्ड तयार करून झाल्यानंतर तुम्हाला असे बरेच ऑप्शन येईल, त्याला नेक्स्ट क्लिक करायचंय. तुमच्या समोर क्यू आर कोड ओपन झाल्यानंतर तुम्हाला शेअर I D यावर क्लिक करायचे. खाली ऑप्शन दिले बघा डाउनलोड आधार यावर क्लिक करायचंय. इथं कंटिन्यू करायचंय. कंटिन्यू केल्यानंतर तुमचं जे आधार कार्ड आहे ते डाउनलोड होऊन जाईल. की आपलं हे काय करायचंय पीडीएफ मध्ये ओपन करायचंय.